आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अजित पवार मुख्यमंत्री होऊन विठुरायाच्या शासकीय पूजा करावी असे साकडे देवाला घातले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्री व्हावे आणि त्यांना पांडुरंगाच्या शासकीय पूजेचा मान मिळावा असं साकडं आपण पांडुरंगाला घातल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केलं. चिखलीकरांच्या या अपेक्षेची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा आहे. आमदार चिखलीकर पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन घेतलं, त्यानंतर त्यांनी हे विधान केलं. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे केंद्रामध्ये उच्च पदावर जावे व मुख्यमंत्रीपदी अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळावं असे साकडे देवाकडे घातल्याची प्रतिक्रिया आमदार चिखलीकर यांनी दिली.
पांडुरंगाचं दर्शन घेऊन पांडुरंगाकडे प्रार्थना केली की या राज्यातला कष्टकरी शेतकरी गुन्ह्या गोविंदानं आणि समाधानानं राहायला पाहिजे, बळीराजाला चांगले दिवस आले पाहिजे आणि दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावरचं टळलं पाहिजे, ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली. त्यानंतर मला प्रश्न विचारण्यात आला की अजित दादा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत असं आपल्याला वाटते का? मी निश्चितपणाने त्याच्यावर माझं वैयक्तिक मत व्यक्त केलं की आज महायुतीचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब भक्कम पाठिंब्यावर आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं जर प्रमोशन होत असेल तर निश्चित दादा राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे, ही माझी भावना आहे. आणि कुठलाही कार्यकर्ता ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की आपला नेता उच्च पदावर गेला पाहिजे. तीच भावना माझी देखील दादाच्या संदर्भात आहे.